वाघाच्या हल्ल्यात 5 शेळ्या ठार. सिंदेवाही तहसील कार्यालय मागील राजीव गांधी वसाहत येथील घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही लोणवाही नगर पंचायतमधील राजीव गांधी वसाहत येथे रात्री 2 वाजताच्या सुमारास रवी अमृत ढोलने राहणार लोणवाही सिंदेवाही यांचे 5 शेळ्यांना बिबट्याने मारून ठार केले. यात शेळी मालक ढोलने यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. वनविभागाने पंचनामा करून समोरील चौकशीकरिता अहवाल पाठवलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे पूर्ण शेळ्या हे गाभ होते, त्यामुळे रवी ढोलने यांचे नुकसान जास्त झाले. याचाच आढावा घेतला आहे आमचे News 24 aapki awazचे प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. जाणून घेऊया.
सिंदेवाही शहरालगत लोणवाही, सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत हद्दीत तहसील कार्यालयाच्या मागे बिबट वाघानं 5 शेळ्यांना ठार केल्याची घटना समोर आलेली आहे. तर जे शेळी मालक आहेत रवी ढोलणे यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
मी नाही का 2 वाजता उठलो तर त्या शेळ्या नाही का मारून नाही का बिबट पळत होता. मी पळताना पाहिला तर बिबटाला आणि मग नाही का असं पाहिलं तर असं साडेपाचशे शेळ्या माझ्या मारून टाकला.
नेमकी ही घटना किती वाजताची आहे?
2 वाजताची.
2 वाजताची. तुम्हाला कसं काय माहीत झालं 2 वाजताची घटना होय म्हणून?
म्हणजे मी संडासला नाही का, मला संडास लागली, मी संडासला जायला संडासमध्ये नाही का उठलो तर मला तो बिबट नाही का पडताना दिसला, मारून टाकला आणि पडताना दिसला, मी पाहिला त्याला बिबटाला.
तर मग याची तुम्ही माहिती अगोदर कोणाला दिली?
साहेबांना दिली, फास्टवाले.
फॉरेस्टवाले ते आले होते?
आले होते.
येऊन पंचनामा वगैरे केला?
पंचनामा केला.
त्यानंतर तुमची नुकसान भरपाई जवळपास कितीची झाली आहे?
म्हटलं त्यांना तरी माझी 70,000ची नुकसान झाली आहे.
70,000.
आणि गाभण होते माझ्या शेळ्या.
म्हणजे पाचही शेळ्या गाभण होते. तर नेहमी या परिसरामध्ये वाघाचा वावर असतो आणि इथं वन्य प्राणी येत असल्यामुळे इथं लोकांना पण भीती आहे. तर येथील हे वसीम शेख आहेत, हे यांच्याकडून काही माहिती.
आमच्या घराकडे नेहमीच वाघ येत राहतो आणि आमच्या मनामध्ये असं दहशत अशी वाटून गेली आहे की आम्ही बाहेर निघावा की नाही, असं खूप हे मनामध्ये प्रकट झाला आहे. कधी कधी विचार येते की शेळ्या आपल्या घरामध्ये राहिल्यावर जेव्हा आतमध्ये येऊन मारते, माणूस बाहेर फिरायची का नाही फिरायची हे मनामध्ये भावना प्रकट झाली आहे. कसा करावा हे आता.
तुम्ही या परिसरामध्ये राहता तर या का वाघाबद्दल तुम्ही का म्हणणार?
वाघाबद्दल एवढंच बोलायचं आहे की लवकरात लवकर वन विभागाने याच्यावर कारवाई करून बंदोबस्त करावा आणि जीवितहानी व्हावी नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी.
बस.
बिलकुल सत्य आहे. जेणेकरून कोणी माणसावर वाघानं हल्ला, जसे का आज शेळ्यावर झाला आहे, काल चालून माणसावरही होऊ शकते. म्हणून वन विभागानं त्वरित या बिबट वाघाच्या त्वरित बंदोबस्त करावा असं समस्त जनतेची मागणी आहे, या प्रभागातील लोकांची मागणी आहे. आणि जे यातील माजी मेंबर, ग्रामपंचायत मेंबर नोमान पटेल आहेत, त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊया.
दरवेळी वाघाच्या इथं प्रकरण होतच राहते लोण्या परिसरात तहसील ऑफिसच्या मागे. आता पाच शेळ्याला मारल्या ढोलनेजीच्या, ते बिचारे गरीब आहे, त्यांचे भरपाई जी बी झाली आहे फॉरेस्टवाल्यांनी यांची भरपाई लवकरात लवकर करून द्यावा. बस मी इतकाच बोलणार ना. वाघाचा बंदोबस्त सगळ्यात पहिले हे करायचा, कारण की या परिसरात वाघ, अस्वल लोक ताडोबाला जातात पाहासाठी, आम्हाला गावातच पाहायला मिळतात. आणि मी स्वतः पट्टेवाला वाघ बघितला आहे रोडावरच PWDच्या समोर. जेव्हा वाघ गावात येऊन राहिला तर आता तुम्ही विचार करा काय होणार. याची बस इतकी आपण बोलू शकतो का याची व्यवस्था वन अधिकाऱ्याने करावा.
धन्यवाद साहेब. नेहमी जसे घटना या सिंदेवाही शहरामध्ये घडत असतात, तर वन विभागानं त्वरित या वन्यप्राण्यांचा त्वरित बंदोबस्त करून या गरीब ढोलणी जी आहे यांना मदत करून न्याय द्यावा. कॅमेरामॅन सचिन कमलापूर वारसह मी अमन कुरेशी, News 24 aapki awaz, Sindewahi.